कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील बंद सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झाली असून शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे सुरू होणार तरी कधी असा प्रश्न आता शहरवासियांकडून उपस्थित केला जातोय. तळा शहरात महिला आणि मुलींची छेडछाड, चेन स्नॅचिंग, पाकिटमारी, चोरी यांसारख्या गुन्हेगारीला आळा बसावा तसेच अशा प्रकारच्या घटना घडल्यास गुन्हेगार शोधण्यास पोलिसांना सोपे व्हावे यासाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी शहरात दहा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. हे कॅमेरे सुरू असताना शहरातील गुन्हेगारीत घट झाली होती. मात्र गेल्या वर्षभरापासून हे कॅमेरे बंद अवस्थेत असल्यामुळे शहरात गुन्हेगारी वाढली असून काही दिवसांपूर्वीच अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली होती. मात्र सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्यानं यातील आरोपींना शोधण्यास पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागत होती. यामुळे शहरातील नागरिक आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्यानं शहरातील बंद अवस्थेत असलेले हे सीसीटीव्ही कॅमेरे लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.